आता पाहूया दैनंदिन जीवनामध्ये उपयुक्त ठरणाऱ्या महत्त्वाच्या टिप्स.
धावपळीच्या आयुष्यात टेन्शन किंवा योग्य आहार न घेतल्यानं बऱ्याचदा डार्क सर्कल्स म्हणजे डोळ्यांखालच्या काळ्या वर्तुळांचा सामना आपल्याला करावा लागतो आणि आलेले ते डार्क सर्कल्स कायमचे घालवणं हे सगळ्यात कठीण काम. आम्ही काही घरगुती टिप्स सांगतोय ज्याने ही काळी वर्तुळं कमी होण्यास नक्की मदत होईल. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी असल्याने काळी वर्तुळं कमी करण्यासाठी याची मदत होते. ताज्या लिंबाच्या रसामध्ये कापसाचा गोळा बुडवावा आणि तो डोळ्यांवर दहा मिनिटांसाठी ठेवावा. ही क्रिया दररोज करावी. अजून एक चांगला पर्याय म्हणजे एक टेबलस्पून लिंबाचा रस, एक टेबलस्पून टोमॅटोचा रस, थोडं बेसन आणि हळद पावडर टाकून जाडसर पेस्ट तयार करावी. ही पेस्ट डोळ्यांभोवती लावा आणि दहा ते पंधरा मिनिटांनी धुवून टाका. खोबरेल तेलाने डोळ्यांभोवती मालिश केल्याने त्वचा मऊ होतेच, त्याचसोबत सुरकुत्या आणि डार्क सर्कल्स देखील कमी होण्यास मदत होते. खोबरेल तेल डोळ्यांखाली लावा आणि ते तसंच काही तासांसाठी ठेवा. त्यानंतर चेहरा धुवून टाका. ही क्रिया आठवडाभर दररोज करा. चहाच्या पावडरमध्ये कॅफेन आणि अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे डार्क सर्कल्स कमी करण्यासाठी हा अत्यंत उपयुक्त पर्याय आहे. त्यासाठी दोन टी बॅग्स फ्रीजमध्ये अर्ध्या तासासाठी ठेवा. त्या टी बॅग्स दहा ते पंधरा मिनिटं डोळ्यांवर ठेवा. त्यानंतर चेहरा धुवून टाका. ही क्रिया काही आठवड्यांसाठी दिवसातून दोन वेळा करा. या ठिकाणी तुम्ही ग्रीन टी बॅग सुद्धा वापरू शकता, पण कोणत्याही टी बॅगचं पाणी डोळ्यांमध्ये जाणार नाही याची काळजी नक्की घ्या. हळदीचे गुण म्हणावे तेवढे कमीच आहेत, त्यामुळे जर डोळ्यांखालच्या काळ्या वर्तुळांचा त्रास असेल तर हळद ही तितकीच गुणकारी आहे. दोन चमचे हळद पूड अननसाच्या रसामध्ये घालून जाडसर पेस्ट तयार करा. ही पेस्ट डोळ्यांखाली दहा मिनिटांसाठी लावा. ही पेस्ट मऊ कापडाने किंवा कापसाने पुसून मग चेहरा धुवा. ही क्रिया आठवडाभर दररोज दोन वेळा करा. त्याचसोबत काळी वर्तुळं डोळ्यांभोवती असतील तर तुम्हाला योग्य झोप घेणं आवश्यक आहे. वारंवार डोळे चोळणं टाळावं, त्याने आलेली काळी वर्तुळं जास्त गडद होण्याची शक्यता असते. रात्री झोपण्यापूर्वी मेकअप काढायला विसरू नका. काळी वर्तुळं कमी करण्यासाठी जास्त उन्हात जाणं टाळा. या सगळ्यांमुळे तुमच्या डोळ्यांखालची काळी वर्तुळं कमी होण्यास नक्की मदत होईल. Bureau report, A B P Majha.